आपण आता फ्लॅशच्या वर्कस्पेसचा परिचय करून घेत आहोत. आपल्या समोर ही जी स्क्रीन दिसत आहे या स्क्रीनला आपण स्प्लॅश स्क्रीन असं म्हणत असतो. क्रिएट न्यू, ॲक्शन सेट 3 आणि 2 हा चॉईस आपल्याला मिळालेला आहे. त्यानुसार आपण आपल्याला हवी असलेली नवीन फाईल तयार करू शकतो. सर्वात वरच्या बाजूस आपल्याला मेनू बार दिसत आहे. या वेगवेगळ्या मेनूंचा वापर करून आपण जॉब तयार करत असतो. सोबत डाव्या बाजूला उभा असलेला बार हा टूलबॉक्स आहे. यावरील छोट्या त्रिकोणी बटनच्या साहाय्याने आपण या टूलबॉक्सला श्रिंक आणि एक्सपांड करू शकतो, म्हणजेच मिनिमाइज आणि मॅक्सिमाइज करू शकतो. सोबत वर टाइमलाईन दिसत आहे. त्याखालील बॉक्सला आपण वर्कस्पेस किंवा स्टेज असं म्हणत असतो. नाटकाच्या रंगभूमीवर जसं वेगवेगळे कलाकार आपापल्या भूमिका साकारून विंगेत जात असतात, त्याचप्रमाणे फ्लॅशमध्ये वेगवेगळे एलिमेंट त्यांचं काम साकारून लायब्ररीमध्ये स्टोअर्ड असतात किंवा यांना आपण सरळ स्टेजवरही कन्स्ट्रक्ट करू शकतो, म्हणजेच तयार करू शकतो. प्रॉपर्टी विंडो ही सोबत दाखवल्याप्रमाणे आपण बॉटम साईडला ॲडजस्ट केली. प्रॉपर्टी विंडोची कीबोर्ड कमांड Ctrl F3 अशी आहे. प्रॉपर्टी विंडोमधून कॉम्प्युटरच्या प्री डिफाईन सेटिंग म्हणजेच डिफॉल्ट सेटिंगमध्ये बदल करून आपण जॉबमध्ये त्याचा वापर करू शकतो. सोबत दाखवल्याप्रमाणे आपण सीन, वर्कस्पेस आणि झूम लेवल आपल्या सोयीनुसार बदलू शकतो. सोबत या टाइमलाईनवर फ्रेम्स आहेत. यात फ्रेम्स आणि की फ्रेमच्या साहाय्याने आपण ॲनिमेशन साकारत असतो. मूव्हिंग एलिमेंट त्यांच्या संख्येनुसार सोबत दाखवल्याप्रमाणे आपण ॲड करत असतो. यामधून एलिमेंटची एंट्री आणि एक्झिट आपण टाइमलाईनद्वारे ठरवू शकतो. मॅनेजिंग वर्कस्पेस या कमांडच्या साहाय्याने आपणास वर्कस्पेस ठरवता येते, म्हणजेच आपल्या कामाच्या प्रकारानुसार स्क्रीनची व्हिजिबिलिटी ठरवता येते. ही कमांड विंडोजमधून वर्कस्पेस अशा क्रमाने माऊस क्लिक करून आपणास मिळू शकते किंवा सोबत दिसत असलेल्या स्क्रीनवर मध्यभागी हा आपल्यासमोर जो आयकॉन दिसत आहे या आयकॉनच्या साहाय्याने सुद्धा आपण आपल्याला हवा असलेला वर्कस्पेस बदलू शकतो. सोबत दिसत असलेले टूलबार आणि वेगवेगळ्या पॅलेट्स यांची सेटिंग आपण आपल्या पद्धतीने सुद्धा सेट करू शकतो. यांच्या पोझिशन्स बदलू शकतो.
अशा प्रकारे संकलन करून झाल्यानंतर आपण हा एक नवीन वर्कस्पेस म्हणून सेव्ह करू शकतो. अशा प्रकारे सोबत दिसत असलेला वर्कस्पेस आता ABC या नावाने सेव्ह झालेला आहे. आपल्याला हव्या असलेल्या वर्कस्पेसमध्ये टाइमलाईन, प्रॉपर्टी बार यांची पोझिशन आपल्याला हवी तशी ठेवून सदर स्थिती एका नवीन वर्कस्पेसच्या नावाने आपण सेव्ह करत असतो. तसंच या वर्कस्पेसला रिनेम किंवा रिमूव्हही आपण करू शकतो. यासाठी आपणास मॅनेज वर्कस्पेस या बटनचा वापर करावा लागेल. यामध्ये सध्या ABC आणि octopuspal.com अशा दोन नावाने वर्कस्पेस सेव्ह आहेत. यामधून ABC या वर्कस्पेसला आपल्याला रिनेम करता येईल किंवा डिलीट करता येईल.